बाप ही तो बाप है, प्रकाशरावजी आवाडे. मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक, सत्यमुखच्या वतीने आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीत इचलकरंजी मतदारसंघातून राहुलजी आवाडे यांना चांगल्या मताधिक्याने जनतेने निवडून दिले. त्याचे पाठीमागे बरीचशी कारणं आहेत, बरीचशी कारणं आहेत मित्रांनो. पहिलं कारण म्हणायचं झालं तर प्रकाशरावजी आवाडे यांनी आपला योग्य पद्धतीनं बौद्धिक क्षमतेने घेतलेला निर्णय आणि या निर्णयामुळे माननीय श्री चंद्रकांतजी दादा पाटील, देवेंद्रजी फडणवीस आणि अमितभाई शाह यांच्याशी चांगला संपर्क करून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला. गेली 5 वर्ष त्यांनी प्रतीक्षा करत होते. योग्य वेळ आल्यावर त्यांनी सिक्सर मारला आणि ह्याच पहिल्या कारणामुळे त्यांचे चिरंजीव राहुलजी आवाडे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. ह्याच्या पाठीमागे अनेक पैलू आहेत, अनेक पैलू आहेत की राहुलजी आवाडे यांना आदरणीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडे साहेब, माननीय प्रकाशरावजी आवाडे या घरात चा वारसा त्यांना मिळाला आणि म्हणून त्यांनी निवडून आले. मित्रांनो, ह्या निवडणुकीत बरेच उलटसुलट चर्चा विचारणा बऱ्याचशा चर्चा झाल्या आणि एक दुसऱ्याला मोठ्या प्रमाणात बदनाम करण्याचे प्रयत्नसुद्धा झाले. हे जे मी आपणास सांगतोय ते जनतेच्या संवादातून मला जे कळालेल्या गोष्टी आहेत ते आहे. मित्रांनो, ह्या निवडणुकीत RSSने पूर्णपणे सहभाग घेतला व घरोघरी जाऊन लोकांना जागृत केले, मतदान करा, उमेदवार कोण आहे ते बघू नका, फक्त भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे म्हणून मतदान करा आणि म्हणून त्या उमेदवाराला निवडून आणा. सुरुवातीला हिंदुत्ववादी मतदारसुद्धा काही प्रमाणात नाराज होते, परंतु शेवटी जनतेने विचार केला की मोदी है तो मुमकिन है आणि आपण केंद्रातले जे नेते आहेत नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा आणि देवेंद्रभाई फडणवीस या सर्वांच्याकडे बघून एक शिस्तबद्ध पक्ष आहे म्हणून लोकांनी राहुलजी आवाडे यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मतदान केलं. ह्यात फार मोठा सिंहाचा वाटा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते यांचा आहे. मित्रांनो, याचबरोबर आणखीन सांगायचं झालं तर प्रकाशरावजी आवाडे यांनी स्थापन केलेला ताराराणी पक्ष या कार्यकर्त्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात मोलाचा वाटा आहे. मित्रांनो, 5 वर्षाच्या मागे ज्यावेळी प्रकाशरावजी आवाडे आणि भाजप यांच्यामध्ये निवडणूक लागली त्यावेळी भाजपचे पूर्ण कार्यकर्ते आपल्या उमेदवाराच्या पाठीशी होते, तरीसुद्धा ताराराणी पक्षाच्या जीवावर प्रकाशरावजी आवाडे हे आमदार म्हणून निवडून आले होते. मित्रांनो, ह्या निवडणूक न भूतो न भविष्यती झालेली आहे. राहुलजी आवाडे हा सुद्धा नवीन उमेदवार होते. मदनरावजी कारंडे साहेब हे सुद्धा आमदारकीसाठी नवीन उमेदवार होते, तरीसुद्धा मदनरावजी कारंडे यांना जे मतदान मोठ्या प्रमाणात झालं ते फक्त त्यांच्या स्वभावाकडे बघून झालेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष व माजी आमदार सुरेशरावजी हरवणकर यांना 10 वर्षाचा आमदारकीचा जे अनुभव होता ते अनुभवसुद्धा आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपयोगी पडलेला आहे. सुरेशराव हरवणकर यांनी आवाडे घराण्याशी असलेले मतभेद बाजूला ठेवून पक्षाचा आदेश मानून त्यांनी जे प्रचार केला आणि त्यांनी जे प्रचार यंत्रणा सुरेशराव हरवणकर यांनी राबवली हे सुद्धा विषय आवाडेंच्या आमदारकीसाठीचा फार मोलाचा झालेला आहे. मित्रांनो, जनतेने बघितलं की नवयुवक आहे, तरुण तडफदार उमेदवार आहे आणि ते भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहे, म्हणूनच हे मतदान झालेलं आहे. आता ह्यापुढे हे भारतीय जनता पार्टी व आवाडे घराण्यामुळे राहुलजी आवाडे निवडून आले असले तरी यापुढे त्यांचं काम पाहून, त्यांच्या कामाची सक्रियता बघून पुढील निवडणुकीसाठी त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी परत निवडून येऊ शकतात. पण यासाठी जनतेचे जे प्रश्न आहे, इचलकरंजीचे जे प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाशी निगडीत सुरेशराव हरवणकर आणि प्रकाशरावजी आवाडे यांना सर्व या बाबीचा खोल अभ्यास आणि माहिती आहे आणि त्या दोघांच्या नेतृत्वाखाली राहुलजी आवाडे यांनी चांगल्या पद्धतीने जनतेचे प्रश्न सोडविलं तर त्यांचं नाव पण होणार आहे, कीर्ती पण मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.